जगात कित्येक वेगवेगळे आणि चित्रविचित्र आजार आहेत, पण जगाच्या पाठीवर एक आजार असा आला होता ज्यात लोकांनी नाचून नाचून आपला जीव दिला होता. आजच्या काळात जर कुणी अचानक रस्त्याने नाचायला लागला तर तुम्ही म्हणाल एकतर हा रील करत असेल नाहीतर प्रँक करत असेल. पण अशीच एक घटना 500 वर्षांपूर्वी घडली होती, म्हणजेच 1518 साली. फ्रान्समध्ये एक शहर होतं स्ट्रासबर्ग नावाचं. त्या काळात हे शहर रोमन साम्राज्याचा एक भाग होतं. जुलै महिन्याचे ते दिवस होते. फ्राऊ ट्रॉफिया या नावाची एक बाई आपल्या घरातनं बाहेर आली आणि रस्त्याच्या मधोमध तिने नाचायला सुरुवात केली. तिने असा डान्स केला की ती थांबतच नव्हती. दिवस रात्र न थांबता ती नाचतच राहिली. थकल्यानंतर ती खाली पडायची आणि थोड्या वेळाने उठून पुन्हा नाचायला लागायची. सुरुवातीला लोकांना वाटलं की तिचं मानसिक संतुलन बिघडलं असेल. लोकांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण पुढच्याच आठवड्याभरात तिच्यासोबत आणखीन 30 ते 35 लोक सामील झाले आणि पाहता पाहता एका महिन्याच्या आत असं नाचणाऱ्यांची संख्या ही 400च्या वर पोहोचली. आता हे प्रकरण साधंसुधं राहिलं नव्हतं. या प्रकरणाचा प्रभाव हा समाजावर झाला. ना आजूबाजूला संगीत, ना कोणता सण समारंभ, पण तरीही हे लोक बेहोश होऊन नाचत सुटले होते. हा डान्स आनंदासाठी नव्हताच, तर तो एक शिक्षाच झाली होती. लोक दिवस दिवसभर न थांबता नाचत होते. कित्येकांच्या पायातून रक्त येऊ लागलं, हाडं मोडली, पण तरीही ते थांबत नव्हते. या सततच्या नाचण्यामुळे लोकांना हार्ट अटॅक, पॅरालिसिस आणि प्रचंड थकवा येऊ लागला. काही काळातच रस्त्यावर नाचता नाचता लोकांचे मृत्यू होऊ लागले होते. काही ठिकाणी तर एका दिवसात जवळपास 15 लोक खाली पडून मरायचे असाही उल्लेख आहे. ही घटना इतकी गूढ आणि विचित्र होती की तिला dancing plague असं नाव पडलं. शहरातील प्रशासन आणि डॉक्टर हे सगळं पाहून गोंधळून गेले. त्यांना कळेच ना की हे नक्की काय होतंय. त्यावेळच्या डॉक्टरांनी असा निष्कर्ष काढला होता की या लोकांच्या शरीरातलं रक्त जास्त गरम झाल्यामुळे ते असं वागतायत आणि यावर त्यांनी उपायही तितकाच अजब सुचवला. त्यांनी ठरवलं की या लोकांना आणखी नाचू दिलं पाहिजे, म्हणजे त्यांच्या अंगातला ताप आणि अतिरिक्त रक्त आपोआप निघून जाईल. यासाठी प्रशासनाने चक्क एक मोठा हॉल लोकांना उपलब्ध करून दिला आणि एक लाकडी स्टेज बांधला आणि प्रोफेशनल म्युझिशियनही बोलवले. हे सगळं कशासाठी? तर लोकांनी आणखीन जोशात नाचावं यासाठी. पण हा उपाय रोगावर इलाज करण्याऐवजी तो आणखीन पसरवण्यासाठी कारणीभूत ठरला. संगीताचा आवाज ऐकून आणखी लोक या नाचणाऱ्यांच्या गर्दीत सामील होऊ लागले. या सगळ्या गदारोळात 500 लोकांनी आपला जीव गमावला होता. या परिस्थितीचं स्पष्टीकरण देण्यासाठी वैद्यकीय अधिकारी आणि डॉक्टरांनी कारणांचा तपास सुरू केला. सुरुवातीला त्यांना असं वाटलं की हा एक प्रकारचा संसर्गजन्य आजार असेल किंवा कदाचित काही धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रभावाचा परिणाम असेल. तर काही डॉक्टरांचा असा विश्वास होता की हा उन्मादाचा एखादा प्रकार असू शकतो, ज्यामध्ये एका व्यक्तीची मानसिकता बाकी लोकांवरही परिणाम करते. आजही या dancing plague चं नेमकं कारण काय होतं यावर शास्त्रज्ञांमध्ये एकमत नाहीये, पण काही प्रमुख शक्यता यामागे सांगितल्या जातात. यापैकी एक आणि महत्त्वाची मानली जाते ती की एर्गोट फंगस.
एर्गोट फंगस ही एक अशी बुरशी आहे जी गव्हासारख्या धान्यावर वाढते, जी बुरशीयुक्त अन्नाचं सेवन केला तर माणसाच्या मेंदूवर परिणाम करते आणि त्याला विचित्र भास होऊ लागतात. काही शास्त्रज्ञांना वाटतं की या बुरशीमुळेच लोकांना नाचण्याचा मोह अनावर झाला असावा. दुसरं कारण असं मानलं जातं ते म्हणजे सामूहिक मानसिक आजाराचं. ही आजच्या काळात सर्वात जास्त एक्सेप्ट केली जाणारी थिअरी आहे. त्या काळात स्ट्रासबर्गमध्ये दुष्काळ आणि गरिबीमुळे लोक प्रचंड तणावाखाली होते. त्यांच्या मनात एक प्रकारची भीती आणि अंधश्रद्धा होती. फ्राऊ ट्रॉफियाच्या या विचित्र वागण्यामुळे त्यांच्या मनात दडलेली भीती बाहेर आली आणि एकाकडून दुसऱ्याकडे हा मानसिक आजार पसरत गेला. यालाच mass hysteria असंही म्हटलं जातं. पण हे सगळे मानसशास्त्रांनी मांडलेले सिद्धांत होते. त्या ठिकाणी खरंच काय घडलं हा आजही प्रश्न आहे. ही विचित्र साथ काही महिन्यांनंतर आपोआपच ओसरली. प्रशासनाने नंतर लोकांच्या नाचण्यावर बंदी घातली आणि लोकांना प्रार्थना करण्यासाठी पाठवलं. पण इतिहासाच्या पानांवर ही घटना एक गूढ म्हणून कायमस्वरूपी नोंदवली गेली. मानवी मनाचे असे कित्येक कांगोर आहेत जे आजही लक्षात आलेले नाही आहेत. जगात अशा कित्येक घटना आहेत ज्यांचं गूढ अजूनही उलगडलेलं नाहीये. ही घटनाही त्यापैकीच एक मानली जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.